हॅलो मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला प्रिन्स कट कसा कट करायचा ब्लाऊज तो शिकवणार आहे. तर बघा, मी त्याची काही मापं लिहून पण घेतलेली आहेत त्या ब्लाऊजची. तर पहिला आपण पाठीचा भाग कट करणार आहोत. तर मी पहिले ब्लाऊजची मापं दाखवते. तर पूर्ण उंची आहे चौदा, परत छाती आहे अडोतीस, कमरघेर आहे तेहतीस, पुढचा गळा आहे सहा, पाठीची गळा उंची आहे दहा, बाही उंची आहे साडेतीन, दंडघेर आहे सात. तर यानुसार आता आपण ब्लाऊज कटिंग करणार आहोत. पहिला आपण पेपर कटिंग करणार आहोत. तर मी पहिला पाठीचा भाग कट करणार आहे, कारण जास्त कन्फ्यूज होणार नाही यासाठी. तर पूर्ण उंची टाकून घ्यायची आहे. तर उंचीमध्ये एक इंच मिक्स केलेला आहे, म्हणजेच पंधरा इंच पूर्ण उंची घेतलेली आहे. बघा, चौदा आहे तर एक इंच जास्त घ्यायची आहे उंचीमध्ये. आता आपल्याला इथं शोल्डर शोल्डर हे छाती आणि पाठीची गळा उंची याच्या याच्यानुसार आपण शोल्डर इथं घेत असतो. तर इथं गळा उंची जास्त आहे आणि छाती पण जास्त आहे, अडोतीस आहे, त्यानुसार इथं साडेपाच शोल्डर घेणार आहे बघा. तर इकडं पण एकदा असं चेक करून मुंड्याचं व्यवस्थित लाईन आखून घ्यायची आहे. तर इथं आपल्याला मुंडा टाकाय टाकायचा आहे त्याच्यासाठी. तर इथून आपल्याला असा मुं मुंडा टाकायचा आहे तो पावणे सहा इंचावरती. तर इथं आलेला आहे आपला मुंडा उंची. आता आपली छाती आहे अडोतीस, तर अडोतीसचा चौथा इथं साडेनऊ होतो. तर बरोबर मुंड्याच्या लाईनवर छातीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर आपल्या इथं आलेली आहे छातीचं माप. आता आपल्याला एक्स्ट्रा शिलाई मार्जिन किती सोडायचे आहे ते आवडीनुसार घेऊ शकतात. तर मी इथं दोन इंच घेतलेली आहे. आता आपल्याला इथं मुंड्याचं मुंड्याला आकार द्यायचा आहे पाठीच्या. तर इथून सव्वा एक इंचावरती घ्यायचा आहे, कारण डीपनेक गळा आहे आणि असा आकार द्यायचा आहे बघा. तो हा पाठीचा मुंडा झालेला आहे. तर आता आपल्याला इथं गळा रुंदी घ्यायची आहे पाठीची, ती सव्वा दोन इंच घ्यायची आहे आणि उंची ही दहापर्यंत ठेवायची आहे. मी फक्त इथं मार्किंग करणार आहे पेपरवरती, खाली अडीच ठेवायचे आहे.
आणि लाईन आखून घ्यायची आहे बरोबर. आणि हवा असा आकार पॅचवर्क तुम्ही तयार करू शकतात. तर मी सिंपल गोल गळा ठेवणार आहे इथं. आता आपल्याला इथं कमरेचं माप टाकायचं आहे. तर कमर घेर आहे इथं तेहतीस, तर तेहतीसचा चौथा इथं सव्वा आठ होतो बघा. तर इथं आला आपला सव्वा आठ. आता आपल्याला इथं पाटीची डाच टाकायची असते, त्याच्यासाठी एक इंच एक्स्ट्राचं घ्यायचं आहे आणि वर जेवढी शिलाई मार्जिन एक्स्ट्राची सोडलेली आहे तेवढी इथं एक्स्ट्राची शिलाई मार्जिन ठेवायची आहे. तर आता आपलं हे पूर्ण पाटीचा भाग तयार झालेला आहे, तो कट करून घेऊ. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर असं आपल्याला पाटीचं पहिलं कटिंग करून घ्यायचं आहे, त्याच्यानुसार आपल्याला समोरचा भाग तयार करायचा आहे. तर आता आपण दुसऱ्या पेपरवरती हा पाटीचा भाग आहे तो ठेवून घ्यायचा आहे. तो कसा ठेवायचा आहे बघा. तर खालच्या साईडला आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्राचं सोडायचं आहे आणि साईडला हुकलूक पट्टीला आपल्याला वाढवून घ्यायचं असतं. तर तिथं पण आपण अर्धा इंच एक्स्ट्राचं सोडून असं पेपर ठेवायचा आहे पाठीचा भागाचा आणि पूर्ण आहे असं पाठीच्या भागानुसार मार्किंग करून घ्यायचं आहे त्याचं. आणि त्याच्यावर आपल्याला मग माप वाढवता येतात. आपण पूर्ण माप हे पेपरवरतीच वाढवून घेणार आहोत, त्यामुळं मग असं मी वाढवून घेतलेलं आहे. ह्या साईडला अर्धा इंच हे आपलं हुकलूक पट्टीमध्ये जाणार आहे, त्यासाठी वाढवून घेतलेलं आहे बघा. आणि ह्या साईडला आपल्याला पप प्रिन्स कटचा व्यवस्थित येण्यासाठी इथं खाली अर्धा इंचाने वाढवून घेतलेलं आहे. नवीन असाल तुम्हाला जर समजत नसेल तर तुम्ही खाली अर्धा इंच नाही वाढवलं तरीही चालते, परंतु प्रिन्स कट छान येईल यासाठी खाली अर्धा इंच वाढवून घेतलेलं आहे बघा. आता हे व्यवस्थित आखून घेते, थोडंसं डार्क दिसत नाही. तर आहे असं आपण पाठीचा भाग ठेवून आखून घेतलेला आहे बघा. तर आता आपल्याला याच्यावर प्रिन्स कटचे माप टाकून घ्यायचे आहेत.
तर पहिला आपण हे पाटीचा मुंडा ठेवलेला होता तो एकदा चेक करून पावणे सहा उंची ठेवून बरोबर असा चौकोन बॉक्स तयार करायचा आहे. आणि पाटीच्या मुंड्याच्या समोर अर्ध्या इंचाने समोरच्या मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे बघा असा. आणि हा पाटीचा आहे तो नंतर कट करून घ्यायचा आहे. तर इथून आपल्याला सव्वा दोन आपण गळा उंच गळा रुंदी ठेवलेली होती तेवढीच समोरच्या भागाला पण सव्वा दोनच ठेवायची आहे. आणि गळा उंची समोरची सहा आहे तर अर्धा इंच वाढवून साडेसहा उंची ठेवून खाली अडीच रुंदी ठेवायची आहे आणि लाईन आखून घ्यायची आहे. तर असा इथून गोल आकार द्यायचा आहे समोरच्या गळ्याला बघा. तो आता इकडं हुकलूक पट्टीला जॉईंट करून घ्यायचा आहे, कारण आपली तिथून हुकलूक पट्टी येणार आहे, त्यासाठी आपण इथं अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे. तर आता आपल्याला इथं ही अर्धा इंच वाढवलेली आहे ते आपण एकदा फोल्ड करू, कारण तिथून थोडं कन्फ्यूज वाटेल, त्यासाठी आपण डायरेक्ट इथं फोल्ड करू जेणेकरून इकडले माप आपल्याला व्यवस्थित समजतील. तर आता आपल्याला इथं टक्स पॉईंट काढायचा असतो. तर टक्स पॉईंट हा छातीचा चौथा अधिक एक इंच म्हणजेच त्याच्यामध्ये एक इंच मिक्स करायचा आहे आणि शोल्डरला आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन देतो, त्यामुळे आपण इथं दीड इंचाने टक्स पॉईंट काढायचा आहे. छाती अधिक दीड इंच असा टक्स पॉईंट काढायचा असतो बघा. म्हणजे इथून आता आपलं इथं साडेनऊ इंच चौथा आहे छातीचा, त्याच्यामध्ये आपल्याला दीड इंच घ्यायचा आहे, म्हणजेच अकरावर आपला टक्स टक्स पॉईंट निघणार आहे. तर साधारणतः जास्त छाती असेल तर तुम्ही अकरावरती टक्स पॉईंट काढू शकतात आणि कमी असेल तर तुम्ही चौतीस बत्तीस असेल तर त्याच्या अलीकडं दहावरती काढू शकतात आणि जास्त असेल मीडियम साईजमध्ये असेल तर तुम्ही अकरावरती टक्स पॉईंट काढू शकतात. तर आता आपल्या इथं टक्स पॉईंट आलेला आहे. तर इथून आपल्याला चारवरती खून करून घ्यायची आहे, म्हणजेच आपल्याला तिथं प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा आहे. म्हणजे मधोमध मधोमध आपल्याला आपला टक्स पॉईंट आहे तिथून आपल्याला प्रिन्स कटचा आकार द्यायचा असतो बघा. असा मी बॉक्स तयार करून घेतलेला आहे. किंवा तुम्ही शोल्डरचा मध्य करायचा आहे आणि खालून चार इंच असं चार इंच घ्यायचं आहे आणि टक्स पॉईंट काढायचा आहे.
जास्त छाती असेल तर चार पॉईंटवर तुम्ही काढू शकतात आणि चौतीसच्या अलीकडं असेल तर तुम्ही साडेतीन आणि इकडनं पण साडेतीन असं घेऊ टक्स काढू शकतात. तर इथून आता आपल्याला प्रिन्स कटचा आकार द्यायचा आहे. तर बरोबर मुंड्याच्या तिथं असा प्रिन्स कटचा आकार देऊन घ्यायचा. आता आपल्याला इथं पप घ्यायचं पाडायचा असतो. जसं की आपण कटोरीला वाढवून घेतो तसंच आपल्याला इथं एक्स्ट्राचं वाढवून घ्यायचं आहे. तर मी इथं अडीच इंच घेणार आहे, कारण फुल बस्ट हे जास्त असल्यामुळं इथं अडीच इंच आणि इथून खालीपर्यंत दोन इंच सरळ लाईन आखून घ्यायची आहे. हे बघा. आणि आता आपल्याला ह्या पॉईंटपासून टक्स पॉईंटपासून असा आकार देऊन घ्यायचा प्रिन्स कटचा असा. तर हे मधलं अंतर आपलं हे जे अंतर आहे ते आपल्याला इथं पप व्यवस्थित येण्यासाठी आपण ते वाढवून घेतलेलं असतं. आता आपल्याला इथं फिटिंग कितीपर्यंत येणार आहे ते एकदा बघू. आता इथं कमर घेर किती आहे बघा. तर कमर घेर चा चौथा सव्वा आठ आहे. तर इथून हे चार इंच, आता हे मधलं अंतर जाणार आहे पप पाडण्यासाठी, तर हे चार इथून सोडून द्यायचं आहे बघा. आणि सव्वा आठ कुठं येतंय तिथं एकदा खून करून घ्यायचे आहे. तर आपलं इथं आलेलं आहे कमरेचं माप. तर त्याच्या पुढं एक्स्ट्रा शिलाई मार्जिन सोडायचे आहे. तर दोन इंच अडीच इंच तुम्ही सोडू शकतात. तर एक्स्ट्राचं इथं सोडून दिलेलं आहे मी. तर आता आपल्याला इथं अर्धा इंच जाणार आहे बघा मुंड्याच्या साईडला. तर आपण इकडं वाढवून घ्यायचं आहे अर्धा इंच वरच्या साईडला आणि अशीच खाली लाईन आखून घ्यायची आहे इथपर्यंत ही फिटिंग लाईन येणार आहे. तर बघा आता आपल्याला हा पाठीचा मुंडा होता तो कट करून टाकायचा आहे आता हे समोरच्या भागामध्ये. आता इथून आपल्याला टक्सपासून इकडं अर्धा इंच आपण एक्स्ट्राचं सोडलेलं आहे तिथून असं लाईन आखून घ्यायची आहे, कारण तितका भाग आपल्याला कट करून टाकायचा आहे. तर इकडच्या साईडला पण इथून असा अर्धा इंचानं पट्टी धरून अशी बरोबर लाईन आखून घ्यायची आणि खालचा भाग आपल्याला कट करून टाकायचा आहे दोन्ही साईडचं. त्यामुळं खूप छान असा पप पडतो मग प्रिन्स कटला. तर आता आपण याची कटिंग करून घेऊ. तर इथून आपण गळ्या गळ्यापासून कट करून घेऊ.
तर हे अर्धा इंच एक्स्ट्राचं आहे, तिथपर्यंत आपल्याला असं इथं कट करून घ्यायचं आहे. तर ह्या साईडचं पण आपल्याला तसंच इथून कट करून घेऊ. आता हे इथून आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे बघा. आता हा पाटीचा मुंडा आपण ठेवलेला होता तो कट करून आपल्याला इथं समोरचा मुंडा कट करायचा आहे. आता आपल्याला हा प्रिन्स कटचा आकार कट करून घ्यायचा आणि हा मधला पण आता आपल्याला भाग कट करून घ्यायचा आहे. तर बघा आपलं कटिंग झालेलं आहे. असं जॉईंट केल्यानंतर खूप असं छान पप पडतो. तर आता आपल्याला bahi cutting करायची आहे. तर हे बघा आपलं दोन्ही कटिंग झालेलं आहे, पाठीचं आणि समोरचं. तर आता आपण bahi cutting करायला घेऊ. तर असा डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. आता त्याच्यावरती आपण बाही काढणार आहोत. तर बाही उंची इथं साडेतीन आहे, पाहू शकतात. तर इथं साडेतीनमध्ये एक इंच मिक्स करायचं आहे. साडेचारवरती खून करून घ्यायची आहे. पूर्ण उंची इथं टाकून घेतलेली आहे बघा, इथं आलेली आहे पूर्ण उंची. तर आता आपल्याला ह्याच्यावरती वरून किंवा खालून असा मध्य करायचा आहे दोन्हीचा, किंवा सव्वा दोनवरती एकदा खून करून घ्यायची आहे, कारण छोटी बाही आहे त्यामुळं अडीच वरती खून करायची नाही. सव्वा दोनवरतीच ग खून करायची आहे आणि लाईन आखून घ्यायची आहे मध्यातून अशी. तर बघा आता आपण पाठीच्या भागानुसार bahi cutting करू. तर इथं शोल्डरला अर्धा इंच सोडणार आहोत, इकडं दोन इंच एक्स्ट्राचं सोडलेलं आहे. तर इथून आपण एकदा मुंडा मोजून घेऊ. तर बघा हा मुंडा सव्वा आठ भरत आहे. तर आपल्याला इथं सव्वा आठ इथून असं ह्या लाईनवरती सव्वा आठपर्यंत खून करून घ्यायचे आहे आणि बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे तिथपर्यंत. एकदा मोजून घ्यायचं आहे बरोबर आहे का मुंडा, इथपर्यंत आलेला आहे बघा. आता इथून आपल्याला एक्स्ट्राचं दोन इंच एक्स्ट्राचं घ्यायचं आहे. आता इथं खाली दंड घेरा टाकायचा आहे, सात आहे आणि एक्स्ट्राचं दोन इंच.
तर ही आहे फिटिंग लाईन आपली. तर आता पुढच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे तो बघा, फिटिंग लाईनच्या थोडंसं अलीकडून आपल्याला आकार द्यायचा आहे तिथपर्यंत बघा, इथपर्यंतच आपल्याला फिटिंगच्या अलीकडं समोरच्या मुंड्याला आकार द्यायचा, नाहीतर मग फिटिंग करते वेळेस मुंडा खालीवर होतो. त्यासाठी समोरच्या मुंड्याला व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा. तर हा समोरचा मुंडा आहे तो पण कट करून घेऊ. तर आपली bahi cutting पण झालेली आहे बघा, पूर्ण कटिंग झालेलं आहे प्रिन्स कटचं. खूपच सोपी पद्धत आहे बघा. तुम्ही डायरेक्ट पण ब्लाऊज पीसावरती असं कटिंग करू शकतात. तर आता बघा मी ब्लाऊज पीस ठेवलेला आहे, असं ब्लाऊज पीस ठेवून घेते. बंद बाजू माझ्या साईडला आलेली आहे, तर बंद बाजूवर आपल्याला कुठला पण पाठीचा भाग ठेवायचा असतो. आता जिथं ॲडजस्ट होईल मापं तिथं ठेवून घ्यायचे आहेत. मापांमध्ये फक्त आपल्याला कपडा शिल्लक राहील, कारण हुकलूक पट्टीला त्याला आपल्याला कपडा शिल्लक राहिलेला पाहिजे, त्यासाठी जिथं ॲडजस्ट होतील तिथं असे मापं ठेवून घ्यायचे आहेत आणि पूर्ण आखून घ्यायचं आहे बघा. कुठला भाग कुठं व्यवस्थित बसेल एकदा चेक करून घ्यायचं. पूर्ण असं आखून घेते. तर बघा माझ्या इथं मापं व्यवस्थित बसलेत आणि थोडासा कपडा पण शिल्लक राहिलेला आहे. त्यानुसार आता मी पूर्ण आखून घेतलेला आहे आणि पूर्ण आता हे कटिंग करणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो, आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर हे मी पूर्ण आता कटिंग करून घेणार आहे. तर बघा मी पूर्ण कटिंग करून घेतलेलं आहे. तर मी अस्तरवर ब्लाऊज पीसावरती नंतर कट करणार आहे. आता खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे, त्यामुळं मग मी तुम्हाला फक्त अस्तरवरती कटिंग दाखवलेली आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.